विनंती या ठिकाणी करण्यात येते. सन्माननीय बाकी सगळ्या मित्र परिवाराला विनंती आहे, आपण स्टेजच्या खाली जावं. सन्माननीय राजूभाई भोसले हे देखील आजच्या या अभिरुची चिंतन सोहळ्याच्या निमित्त कृपया आपण सगळ्यांनी स्थानापन्न व्हावं, बसून घ्यावं. प्रमुख पाहुणे वगळता पुन्हा एकदा स्टेजवरती उपस्थित सर्व मित्र.
बाबांच्या हस्ते.
अगदी थोड्या वेळात आपण अभिरुची चिंतन सोहळ्यात
साऊंड साऊंड हॅलो, म्युझिक बंद करा, म्युझिक बंद करा. या ठिकाणी सुशील दादा, म्युझिक म्युझिक.
सगळ्यांचे मित्र माननीय सुशील दादांचा वाढदिवस अनेक मला वाटते वर्षानंतर आज एवढ्या त्यांच्या मित्रांना आपले आमदार महेश दादा शिंदे हे सुद्धा या ठिकाणी आले. दादांनी पण स्टेजवर यावं. सुशील दादांचा अनेक वर्षानंतर वाढदिवस एवढ्या सर्व मित्र परिवारांच्या उपस्थितीत साजरा होतोय. दादांचं व्यक्तिमत्व आणि तरुणांना एकत्र आणण्याची त्यांची कला म्हणा किंवा त्यांची काम करण्याची पद्धत म्हणा की आपण सगळ्यांनी वर्षानुवर्ष अनुभवलेली आहे. आणि प्रत्येकाच्या प्रसंगाला, प्रत्येकाच्या आडीनडीला किंवा कुठल्याही वेळेला अगदी जीवाला जीव देण्याचं काम हे सुशीलदादांनी आपल्या मित्रांसाठी, आपल्या सहकाऱ्यांसाठी केलंय. आज दादांनी सुशील दादांचं जशी वाटचाल बघितली तर पुनर्वसित गावातनं येऊन आज दादा दुबईला पोचले. दुबईमध्ये अतिशय चांगला व्यवसाय, कारण मी जाऊन त्यांच्या इथं ऑफिसला दादांनी मला नेलं होतं. अतिशय सुंदर ऑफिस आणि अतिशय चांगला उद्योग व्यवसाय सुद्धा दुबईमध्ये दादांनी स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या ताकदीवर त्यांनी स्थापन केलाय. आणि नक्कीच तुम्हाला आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे, आपला माझा जीवाभावाचा मित्र एवढा मोठा झालाय. अजून दादा तुम्ही मोठा व्हा, सगळे तुमच्या मागे आहेत. महाराज इथं आले, महेश दादा आहेत, तानाजी भाऊ आहेत आणि असे असंख्य काही लोक येऊ शकली नसतील मित्र परिवार. सगळ्यांच्या तुम्हाला संपूर्ण तुम्ही ज्यांच्या ज्यांच्या बरोबर मैत्री केली त्या सगळ्यांच्या तुम्हाला नक्कीच शुभेच्छा. आमच्या सर्वांच्या, राजू भैया वगैरे आमच्या सगळ्यांच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. उदंड आयुष्य तुम्हाला लाभो. तुमच्या राजकीय, सामाजिक आणि व्यावसायिक वाटचालीमध्ये भरपूर तुम्हाला यश मिळो हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो. आणि सुशील दादांना मनापासून वाढदिवसाच्या परत एकदा शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
आपण त्यांचा कितवा वाढदिवस विचारू शकत नाही, पण मला वाटतंय पंचवीसावा वाढदिवस साजरा करताना आमच्या सहकारी किंवा मित्र सुशीलदादा यांना आमच्या सगळ्यांचे नेते आदरणीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्र बाबा यांनी शुभेच्छा दिल्यात. खऱ्या अर्थानं राजा कसा असावा, पैसे तर सगळ्यांच्याकडेच असतात, पण पैशाचा उपभोग कसा करावा ज्याच्याकडे बघून वाटतं तो आमचा सहकारी मित्र सुशील दादा आहे. तुम्ही आणि दिलदार व्यक्तिमत्व, असं काय असं नाही, येईल त्याला खुश करणार, जो अडला त्याच्यासाठी सुशील दादा शंभर टक्के हजर असतो. आज सुशील दादांचा टी शर्ट बाबा अरबानीचा आहे, किमान एक लाखभर रुपयाचं काम नाही. बघा, आम्ही आमदार असून करू शकत नाही, ते आमचा सुशील दादा मजा करतोय. आणि इथं नाही, इंटरनॅशनल दोस्त आहे आमचा, लक्षात ठेवा.
दुबईमध्ये राहतात, कधी दुबईत असतात कधी मुंबईत असतात, कळतच नाही. पण स्वतःचा व्यवसाय इतका सुंदर करून, स्वतःचं कुटुंब व्यवस्थित सांभाळून, प्रत्येक स्वतःच्या मित्राला सांभाळून एवढं कसं जमतं हे ह्यांनाच माहिती आहे. म्हणजे मैत्री कशी करावी, प्रेम कसं करावं हे सुशील दादांच्याकडून एवढे सगळे मित्र मतदारसंघाच्या वतीनं आणि माझ्या संपूर्ण परिवाराच्या वतीनं त्या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. रामकृष्ण.
आमचे श्रद्धास्थान श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले त्यांनी वेळात वेळ काढून इथे आले, याबद्दल त्यांचे आभार मानतो. माझे परम मित्र महेशजी शिंदे आमदार साहेब आले, फलटण तालुक्याचे आमदार, याबद्दल त्यांचे आभार मानतो. माझे बंधू विजयसिंह यादव, फिरोजभाई आणि स्पेशल पुण्यावरून आलेले माझे बंधू, दुबई असू देत कुठे असू देत, माझ्या सुखदुःखात येणारे माझे तानाजी भाऊ जाधव, अनिकेत भाऊ घुले आणि आमचे आदरणीय मनोहर मामा, आणि या ठिकाणी मी आवर्जून उल्लेख करणार आहे ते चंदनभाऊ शिंदे माझे मित्र ते आले, त्यांच्याबद्दल आभार व्यक्त करतो. आणि नितीनजी घुगे साहेब माझे मित्र आहेत, सुखदुःखात माझ्या गेले दहा वर्षापासून अडचणीच्या काळात सुखात दुःखात प्रत्येक ठिकाणी उपयोगाला आलेले माझे नितीन भाऊ घुगे हे कधीही आतापर्यंत कोणत्याही पिक्चरमध्ये नाहीत, कुठल्या होर्डिंगमध्ये नाहीत, कुठं नसतात ते. आता इथे कुठं लपून बसले मला माहीत नाही, पण त्यांचं आवर्जून मी नाव त्यांचं घेतलेलं आहे. तर त्यांचे मी एक माझ्यापेक्षा म्हणजे वयाने छोटे आहेत ते, पण मला खूप सल्ला देतात ते, असं ते त्यांचेही आभार मानतो मी. Thank you, धन्यवाद.
नेत्या आपले या ठिकाणी स्वागत. माननीय सविता शिंदे, शिवसेना सातारा, आपले या ठिकाणी स्वागत.
राज्यामध्ये, देशामध्ये एक मित्रसमूह मोठ्या प्रमाणात त्यांनी जमवला आणि त्याचं प्रत्यय म्हणून, कारण संग्राम बर्गे आम्ही खाली बोलत बसलो होतो, दादांचा विषयीची आमची चर्चा चालू होती आणि त्यांनी एकदा मित्र जोडल्यानंतर तो कधीही त्यांच्यापासून दुरावला जाणार नाही, याचा प्रत्यय आज तुम्हाला सगळ्यांना आलाय. दोन्ही छत्रपती दोन्ही छत्रपती आज दादांच्या पाठीमागे आहेत.
संघर्षाच्या काळात दादा छत्रपतींची साथ तुम्हाला होतीच, पण आज दोन्ही छत्रपती आल्यामुळं संघर्ष आता तुमच्यासाठी राहिला नाही. पण त्या संघर्षावर मात करून तुम्ही हे जे वैभव उभं केलं, आज परदेशात दुबईसारख्या ठिकाणी एक चांगलं उद्योजक म्हणून तुम्ही नावारूपाला आलात आणि ज्या वेळेला राज्यातील देशातील लोक तुमच्याकडे तिथं येतात आणि तुमच्याविषयीचे आम्हाला भरभरून सांगतात, आम्हाला सुद्धा मनापासून आनंद होतो. अशीच प्रगती आणि दोन्ही छत्रपतींचा आशीर्वाद पाठीमागं असल्यानं आपण कधी कधीही सुशील दादांनी राजकारण केलं नाही. समाजकार्य आज रक्षक प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांनी जे पुढं कार्य घेऊन चाललेत त्याला द हयात दादा आमचा तुम्हाला पाठिंबा असणार आहे. तुमच्या पाठीशी तुम्ही खंबीर आहातच, परंतु एक जवळचा सहकारी मित्र म्हणून, एक जीवाभावाचा मित्र म्हणून मधल्या कालावधीमध्ये थोडंसं आम्हाला सुद्धा कुठेतरी बोचत होतं, परंतु आपलं ते आपलं असतं आणि शेवटी सगळे आपण एकत्र झालोय ह्याच्यापेक्षा वेगळा आनंद असूच शकत नाही. तुम्हाला वाढदिवसाच्या निमित्तानं श्रीमंत छत्रपती उदयन महाराज आपण त्यांचे आशीर्वाद दिल्लीवरनं घेऊन आलेलाच आहात आणि महाराज साहेबांचा आज आपल्याला फोन झाला. श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे सुद्धा या ठिकाणी आपल्याला आशीर्वाद, आपल्याला शुभेच्छा देऊन गेलेले आहेत. आणि माझे मित्र संग्रामजी बर्गे, चंदन सरकार, सगळी मंडळी आणि आलेले व्यासपीठावर उपस्थित असलेले आमच्या अमरभाऊ तांगडे, सगळी मंडळी आणि तुमच्यावर प्रेम करणारे असंख्य तुमचे हितचिंतक चाहते यांच्याकडून पुनश्च एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं दादांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीकरता हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.